बीड शहरातील बनावट नोटा नंतर कॉम्बिंग ऑपरेशनामध्ये अनेक अवैध शस्त्रे पोलिसांनी जप्त केली आहेत. बीड शहर पोलीस स्टेशन येथे बनावट नोटा प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील फरार आरोपी याचा शोध घेतला असताना आणखी बनावट नोटा मिळून येण्याची शक्यता असल्याचे तसेच अभिलेखावरील गुन्हेगार वचक बसावा या उद्देशाने आज गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड पोलिसांना मिळालेल्या माहितीद्वारे गुन्ह्यातील फरार आरोपी सनी आठवले व त्याचे साथीदार हे आणखी बनावट नोटा व बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगून असल्याबाबत माहिती मिळाली होती. सदर माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशाने बीड शहरातील सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. कॉम्बिंग ऑपरेशनवेळी नेमलेल्या विविध पथकाद्वारे बीड शहरातील संशयित सनी आठवले यांच्याशी संबंधित व अभिलेखावरील इतर गुन्हेगारांच्या एकूण चौदा ठिकाणी छापे टाकण्यात आले असता महेश दीपक आठवले राहणार माळीवेस मंत्री गल्ली बीड याच्या घराची झडाझडतीमध्ये एक अवैध खंजीर असे शस्त्र मिळून आले. त्यास शस्त्रासह ताब्यात घेण्यात आले. तसेच फरार संशयित सनी शामराव आठवले राहणार माळीवेस मंत्री गल्ली बीड याच्या घराच्या झडतीमध्ये दोन्ही बाजूंनी धारदार असलेली एक कत्ती असे अवैध शस्त्रे मिळून आले. फरार संशयित मनीष प्रकाश क्षीरसागर राहणार स्वराज्यनगर बीड याच्या झाडा याच्या घरात झडती घेतल्याने अवैध एक चाकू व एक कुकरी असे शस्त्र मिळून आले आहेत. तिन्ही आरोपीच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल कर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नित्यानंद उबाळे, वर्षा वगाडे, बाबा राठोड, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, सानप जोगदंड, सलमान शेख, रियाज शेख, शिंगणे, निकम व ब्याण्णव पोलीस अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे.